अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. काय करावे आणि काय करू नये? सोमवारी आणि एकादशीच्या दिवशी नारळ फोडू नये. ब्राह्मण, विष्णू आणि महेश यांचे हे प्रतीक आहे. या दिवशी तुम्ही नारळ फोडला तर देवांना मार लागण्याचे पाप किंवा दोष तुम्हाला लागू शकते. सायंकाळी पुढील वस्तू कोणालाही देऊ नका. कितीही अडचण आली तरीही देऊ नका. झाडू, दही, पैसे आणि मीठ या वस्तू देऊ नका, कारण या वस्तूमध्ये लक्ष्मी माता वास करत असते. सायंकाळी आपल्या घरात लक्ष्मी येत असते, अशा वेळी आपण या वस्तू देऊ नये. आपला देवघर बिना कलश ठेवू नये. देवघरामध्ये डाव्या बाजूला कलश स्थापना करावा, त्यावरील नारळ सोलून घ्यावे, फक्त शेंडी ठेवावी आणि उजव्या बाजूला दिवा लावावा. महिलांनी झाडू झाडून झाल्यानंतर उभा ठेवू नये, आडवा व्यवस्थित ठेवावा. झाडू हा लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्याचा मान सन्मान जरूर ठेवावा. आपल्या घरातील शिळे अन्न म्हणजेच पोळी हे कुत्र्यांना आणि मुक्या प्राण्यांना जरूर द्यावे. असे केल्याने महापुण्य लाभत असते. मीठ हे खाली सांडल्यानंतर ते स्वच्छ भरून घ्यावे, त्याला पाय लागू देऊ नये. समुद्रामध्ये लक्ष्मी असते आणि मीठ हे समुद्राचं तयार होत असते, त्यामुळे मिठाचा व्यवस्थित वापर करावा. ऐन संध्याकाळी झाल्यानंतर दूध, दही, ताक या वस्तू कोणालाही देऊ नका, कारण या वस्तू गायींपासून बनलेल्या असतात आणि गायीमध्ये लक्ष्मी माता वास करत असते. दारावर कुणी पाणी मागण्यासाठी आले असेल तर हातातलं काम टाकून तहानलेल्या व्यक्तींना पाणी आवर्जून द्यावे. तहानलेल्या व्यक्तीला किंवा मुक्या प्राण्यांना पाणी पाजल्यास महापुण्य लाभत असते. रस्त्यावर वृद्ध, अंध, अपंग, आजारी व्यक्ती यांना मदत हवी असेल तर जरूर करावी. यापेक्षा पुण्य तुम्हाला कोठेच मिळणार नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. एकत्र कुटुंबामध्ये लक्ष्मी नेहमी वास करत असते, त्यामुळे कधीही विभक्त कुटुंब होऊ देऊ नये आणि विभक्त होऊन राहू नये. घरामध्ये नेहमी शांतता ठेवावी, यामुळे लक्ष्मी माता घरामध्ये वास करत असते. सतत कलह तुमच्या घरात असेल तर लक्ष्मी काढता पाय घेत असते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद.